नमस्कार मित्रांनो, उद्या महाराष्ट्रामध्ये 5 मैदानं होणार आहेत. चेष्टा नाही, 5 मैदान आहेत. त्यातली मला 4 मैदानं माहीत आहेत. 4 मैदानाची मी तुम्हाला माहिती सांगतो. उद्या कुळकजाई या ठिकाणी एक मैदान होत आहे. तालुका माहीत नाही, जिल्हा माहीत नाही, परंतु बॅनर बघितला, कुळकजाई या ठिकाणी मैदान होते. 2 नंबरचं मैदान जे आहे ते कोरेगाव का कुठे भरते मला एवढं माहीत नाही, परंतु बघूया, बहुतेक 31 तारखेला असेल ते. 3 नंबरचं मैदान जे आहे ते संभाजीनगर या ठिकाणी आहे. 4 नंबरचं मैदान जे आहे ते वरुड तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी एक मैदान भरते. आणखी एक दुसरं मैदान आहे, ते एवढं काय काय कळलं नाही, तिथं गावाचं नाव लिहिलेलं नाही आहे. परंतु अशी ही महाराष्ट्रामध्ये अशी 4 मैदानं, कोरेगावचं बहुतेक 31ला होईल. काय कोण कुठे पळणार याच्याबद्दल अपडेट देतोच, कारण की 1 तारखेचं मैदान आहे ना आता महाराष्ट्रातलं एक नामांकित मैदान, ज्या मैदानाला खूप वर्षाची परंपरा असलेलं असं 1 तारखेचं मैदान जे आहे, त्याच्यामुळे टॉपचे नंदी उद्या पळताना आपल्याला दिसणार नाहीत, परंतु एक असा टॉपचा नंदी तो मैदानामध्ये उद्या पळताना दिसेल आपल्याला. चर्चा चालू आहे. बकासुर उद्या पळणार आहे, कोणासोबत पळणार आहे आणि कोणत्या मैदानात पळणार आहे. बकासुर उद्या आपल्याला पळताना दिसेल वरुड तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी एक ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान आहे. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक जो आहे तो 1 लाख रुपये आहे आणि बकासुर उद्या पळताना दिसेल, कारण की ते मैदान जे आहे ते ओपनचं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून टॉपचे नंदी जरी येणार नसली, यात काय काही येणार, कारण यायलाच पाहिजे. कारण का, कारण की 1 तारखेला जे मैदान होते त्या मैदानाची एक रंगीत तालीम होईल, रंगीत तालीम म्हणजे सराव होईल आपल्या नंदींना, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे बकासूरला सरावची गरज नसती, तो डायरेक्ट मैदानात उतरतो आणि एक नंबर हा पटकवतो. असा हा महाराष्ट्राचा लाडका बकासूर उद्या वरुड या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज झालेला आहे. त्याचा पैरा कोण आहे? बब्या आणि राजा. आता हा बब्या कोणता आणि राजा कोणता सगळ्यांची चर्चा करूया. बकासूरचा पैऱ्याची चर्चा फक्त करूया, कारण काय होतंय, बकासूरचा पैरा मैदानामध्ये गेलं तरी कुणालाच काही समजत नाही, परंतु एक आपले गुप्तहेर जे आहेत ते सांगतात आपल्याला की हा पैरा होऊ शकतो, तो पैरा. एक चर्चा चालू आहे, तीच चर्चा तुमच्याशी शेअर करण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवतोय. हा बब्यापासून सुरुवात करतोय. हा बब्या कोणता आहे? बब्या जो घाणंदकरांचा जो बब्या आहे, ज्या नंदीनं बकासूरनं आणि त्याने अंबेरे या ठिकाणी मैदान झालं होतं, पब्लिकनं पळून दुसरा का तिसरा नंबर काढलेला होता आणि गुलाल मिळवला होता त्या मैदानामध्ये. हीच जोडी खरसुंडीकरांचा बब्या, घाणंदकरांचा बब्या ही जोडी ओपनच्या मैदानामध्ये उद्या दिसू शकेल, कारण की तुम्हाला माहितीच आहे घाणंदकरांची दोन नंदी आहेत टॉपचे, दुर्गा आणि बब्या ही जोडी चांगलीच पळते, घरचा साज. परंतु उद्या बकासूरसोबत ही जोडी दिसेल किंवा महाराजसुद्धा दिसू शकेल बकासूरवर, कारण की सांगू शकत नाही. महाराजला जर पटरीवरती जर आणायचं असेल, व्यवस्थित ट्रॅकवरती जर आणायचं असेल तर बकासूरला त्याची म्हणजे बकासूरसोबतच त्याचा पायरा व्हावा, कारण की काय होतं आहे पैऱ्यांची खूप अडचण येते बकासूरला नाही महाराजला. त्याच्यामुळे काय बघूया उद्या बब्या बकासूरचा पैरा असू शकेल, महाराज असू शकेल. आता राजा कोणता राजा, कारण की राजा नावाचे खूप असे नंदी आहेत, चर्चा चालू आहे, नुसतीच चर्चा होते परंतु पैरा काय होत नाही आहे, काय होत नाही हे माहीत नाही, परंतु चर्चा करूया. राजा शाकीरभाईचा राजा, शाकीरभाईंचा राजा खूप दिवस झाले या नंदीला सुद्धा आजकाल गुलाल मिळणं झालेलं आहे. का मिळेना गुलाल सगळे बघतायत. राजा फाटीतनं वडतोय गाडी, राजा वडतोय की दुसरा नंदी जातोय तेच काय कळेना. शाकीरभाई 100% पर्सेंट देतायत मैदानामध्ये, राजासाठी चांगले पायरे सुद्धा करतायत, परंतु काय शेवटी काय होतंय तेच काय समजेना झाले. परंतु असो शाकीरभाईंचा राजा राजाच आहे आणि तो जो राजा जो आहे शाकीरभाईंचा एकट्याचाच नाही आहे, त्यांचे जे पार्टनर आहेत त्यांचासुद्धा आहे, त्यांचं मला नाव माहीत नाही, त्यांचं नाव कमेंट्समध्ये सांगा. त्यांनीसुद्धा बघितले राजासाठी 41 लाखाचा करार केला आहे त्याच्यासोबत, राजासोबत, म्हणजे 41 लाख त्यांचे आणि 41 लाख शाकीरभाईंचे, म्हणजे 82 लाखाचा करार काय ते झाला, 81 का 82. राजाने कमबॅक करावा. बकासूर सांगितलं जाते, नाव जोडलं जाते, बकासूरसोबत हा पायरा होऊ शकतो, कारण की चर्चा चालू आहे त्या पुणेकरांची आपल्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या मामांच्या सोबत. बघूया काय होते काय नाही. उद्या बकासूर आपला पाळणार आहे, बब्या किंवा राजा किंवा महाराजा तिघांच्यापैकी एक असेल. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.